नमस्कार, मी उमरे बापूसाहेब, आपलं दैनिक संघर्षयोद्धा लाईव्ह न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत. आज आपण गेवराई येथील भीमनगर बौद्धविहारसमोर आहोत. या ठिकाणी येण्याचं कारण असं आहे की या ठिकाणी अ, भीमशक्तीचे संस्थापक अध्यक्ष महेशरावजी सौंदरमल यांचा काही दिवसापूर्वी या ठिकाणी वाढदिवस होता. मात्र अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रामध्ये शेतकरी अत्यंत शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि यामुळे अतिवृष्टी नुकसान झाल्यामुळे यांनी वाढदिवस साजरा केलेला नाही. मात्र दिवाळी जो काय त्यांच्या वाढदिवसाला खर्च होणार होता तो तो खर्च न करता त्यांनी आज या दिवाळीसाठी प्रत्येकाच्या घरी जवळपास ते आता गोड दिवाळी करणार आहेत. सहाशे लोकांची दिवाळी ते गोड करणार आहेत. आपण त्यांच्याकडून सविस्तरपणे या ठिकाणी माहिती जाणून घेणार आहोत. अ, अध्यक्ष साहेब, आपलं नाव सांगा अगोदर.
मी महेश मधुकरराव सौंदरमल, राहणार गेवराई.
बरं, आपण आता सहाशे कुटुंबाची दिवाळी गोड करतात, यामागचं काय कारण आहे?
काय झालं होतं, आमच्या मित्र कंपनीने माझा वाढदिवस साजरा करण्याचं ठरवलं होतं, परंतु ओला दुष्काळ पूर्ण मराठवाड्यात आपल्या झाल्यामुळं आमच्या समाजाचे काही गायरान आहेत, गायरानधारक आहेत, कुणाचे काही एक एक दोन दोन एकर शेती ते सुद्धा पाण्याखाली गेले होते पूर्णपणे. मग त्यांची कुठंतरी दिवाळी गोड झालेली नाही. तर म्हटलं वाढदिवसाला वाई खर्च न करता त्यामुळे वाढदिवसाचा खर्च हा मी माझ्या समाजाचे व प्र प्रभागामधील ज्यांची दिवाळी गोड नाही झाली त्यांना एक छोटासा प्रयत्न आहे माझा की त्यांची दिवाळी गोड व्हावी म्हणून त्यांना त्यांना एक गिफ्ट देण्याचा माझा प्रयत्न आहे.
गिफ्ट देऊन माझा प्रयत्न राहील.
आणि त्यासाठी मी फराळ, चिकली, न शंकर शंकरपाळे, चिवडा हे चार पाच आयटम आहेत असे. एक एक किलोचा पॅकेज आहे पूर्ण. सहाशे किट तयार केलेले आहेत. ते पूर्ण समाजापर्यंत व गोरगरीब लोकांपर्यंत प्रभागामध्ये गेलं पाहिजे, एवढं ध्येय आता आमच्या सर्वांचं.
धन्यवाद. महेश सौंदरमल यांच्या वाढदिवसानिमित्त जो खर्च हे विनाकारण होणार होता ते आज दिवाळीनिमित्त सहाशे कुटुंबाची दिवाळी साजरी करतात, याविषयी काय सांगणार आहोत?
असेच महेश सौंदरमल यांनी हे उपक्रम राबविले पाहिजेत. कसं आहे, समाजाचं आपल्याला काहीतरी देणं आहे, ह्या हिशोबाने हा उपक्रम राबवण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे. फार आनंददायी वाटतं आहे मला. तर समाज बांधवांना एवढं सांगायचं आहे की कोणत्याही कार्यक्रमाची चांगली सुरुवात झाली म्हणजे सगळं काही चांगलंच होत असते. तर महेश आपल्या महेशने चांगली सुरुवात केलेली, हे अन्नदान म्हणा किंवा दिवाळी गिफ्ट म्हणा, तर सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा आणि असेच सामाजिक कार्यकर्त्यांनी उपक्रम राबविले पाहिजे असं मला वाटते.
धन्यवाद सर. काय सांगाल, सहाशे कुटुंबाची दिवाळी साजरी होती वाढदिवसाचा खर्च न करता?
अतिशय चांगला आणि एकदम उत्तम निर्णय आदरणीय महेशराजे सौंदरमल यांनी व भीमशक्ती युवा मंचाच्या मार्फत घेतला होता. आणि जे लोक जे समजा आमचे गोरगरीब लोक होते त्यांची दिवाळी काय कारणास्तव ओला दुष्काळ झाल्यामुळे झाली नव्हती, परंतु प्रत्येकाच्या घरामध्ये सुख कसं नांदेल किंवा याची जिम्मेदारी मय आदरणीय महेशराजे सौंदरमल यांनी घेऊन त्यांचा वाढदिवस हा कॅन्सल करून त्यांच्या घरामध्ये दिवाळी कशी साजरी होईल याचा छोटासा एक प्रयत्न केला आहे.
पिशव्या पूर्ण हे घ्या.
मग दाजी काय चाललंय, काय म्हणतात, काय म्हणते?
चांगला व्हिडिओ बनव बरं का.
पण ते देवर आहे पुढं मला दिसत आहे ना.